Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
होळीचा गाव येथे श्री हनुमान यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. 24 एप्रिलला रथोत्सव सोहळा संपन्न. श्री हनुमान देवाच्या रथावर 3.25 लाख रुपयांची देणगी जमा. 25 एप्रिलला भव्य कुस्ती मैदान तर 26 एप्रिलला बैलगाडा शर्यती. सालाबादप्रमाणे श्री हनुमान देवाचा यात्रा उत्सव, रथोत्सव व हनुमान जन्मोत्सव होळीचा गाव, तालुका खटाव इथे विविध धार्मिक व मनोरंजनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून यामध्ये बुधवार दिनांक 17 एप्रिल ते मंगळवार दिनांक 23 एप्रिल अखेर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह, तसेच मंगळवार दिनांक 23 रोजी सकाळी श्री हनुमान जन्मकाळ, त्यानंतर हरिभक्तपरायण भूषण गणेशनंद महाराज धुमाळ माळशिरस यांचे काल्याचं कीर्तन, सायंकाळी 6 वाजता श्री हनुमान देवाची पालखीतून भव्य मिरवणूक व छबिना, रात्री भव्य नृत्य स्पर्धा आदी विविध उपक्रम पार पडले. बुधवार दिनांक 24 रोजी सकाळपासून श्री हनुमान देवाची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. भाविकांच्या उदंड प्रतिसादाने रथावर सुमारे 3.25 लाख रुपयांची देणगी जमा झाली. गुरुवार दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी कुस्त्यांचा भव्य आखाडा आयोजित करण्यात आलाय. यासाठी प्रथम क्रमांक बक्षीस 75,000, द्वितीय क्रमांक 41,000, तृतीय क्रमांक 25,000, चतुर्थ क्रमांक 15,000, पाचवे 11,000, सहावे 7,000 आदी बक्षीस देण्यात येणार असून शुक्रवार दिनांक 26 रोजी बैलगाड्यांच्या जंगी शर्यती होणार आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक दुचाकी, द्वितीय क्रमांक 41,000 रुपये, तृतीय क्रमांक 31,000, चतुर्थ क्रमांक 21,000 आदी बक्षिसे व ढाल देण्यात येणार आहे. या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन समस्त यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ होळीचा गाव व मुंबईकर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news.
पारंपरिक पद्धतीनं रथोत्सव या वर्षी सालाबादप्रमाणे गावातून मिरवणूक निघालेली आहे. या यात्रेनिमित्त सप्ताह, त्यानंतर छबिना, गावातून रथोत्सव, कुस्त्याचं जंगी मैदान, बैलगाड्याच्या शर्यती, श्वान स्पर्धा असे विविध कार्यक्रम या यात्रेनिमित्त आपण साजरा करत असतो आणि हे होळीच्या गावचं ग्रामदैवत आहे आणि ग्रामदैवताला लोक भरभरून या ठिकाणी यात्रेला येत असतात आणि या हनुमान देवाचा आशीर्वाद घेत असतात आणि भरभरून देणगी त्या रथोत्सवाला देत असतात. गावाचं एक वैभव आहे. गेली 15 ते 20 वर्ष रथोत्सव हा आम्ही सर्व गाव ग्रामस्थ एकामेकांच्या हातात हात घालून यात्रा पारंपरिक पद्धतीने पार पाडत असतो आणि या गावची शोभा वाढवण्याचं काम करत असतात. धन्यवाद.